मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, आज आपण पुन्हा चिंबोरा खेकडे पकडायला आलेलो आहे. तर बघा, तुम्ही माझ्या हातामध्ये पाहू शकता, आपण ह्या चिंभोरी खेकडे पकडायला हा जुगाड केलेला आहे PVC पाईपाचा. तर चला मित्रांनो, मी या खेकडी याच्यामध्ये कशा पकडतोय नक्की माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, मी अशा प्रकारे हा जुगाड चिंबोरा खेकडी पकडायला केलेला आहे. तर चला आता आपण आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो हा आपण हे जे जुगाड केला हे कसं लावायचं आणि याच्यामध्ये खेकडे कशा पद्धतीने जाणार आहेत. तर चला आपण या पुढच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, हे बघा, आत्ता मी तुम्हाला आपण जुगाड कसा तयार केला हे मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हा जे जुगाड आहे आपला, तर बघा आता याच्यामध्ये खेकडी जाण्यासाठी आपण हे बघा हे बोंबलाचं कुटकं आणलेले आहेत. हे जे बोंबलाचं कुटके याच्या वासाने जी चिंबोरी खेकडं असते ती लगेच येते. तर आपण हे बघा हे फडक्यामध्ये बांधणार आहेत अशी. हे बघा, या फडक्यामध्ये आपण हे बोंबलाचं तुकडे बांधणार आहेत. हे बघा, हे बोंबलाचे तुकडे आपण बांधलेले आहेत. आणि आता हे बघा, हे बघा असं आपण हा जुगाड तयार केलेले. हा काटा लावलाय, हे बघा हा काटा लावलाय आणि हे जे बोंबले हे आता आपण आतमध्ये बांधणार आहेत. याच्यामध्ये आतमध्ये काटा लावलाय आपण हा आतमध्ये. हे बघा, हे बोंबीला आपण हे बघा आतमध्ये ठेवलेले आहे आपण हे. आणि बघा बघा मित्रांनो, हे बघा आता हा जो आपण काटा लावलेला आहे, हे बघा हा जो काटा लावला आपण ही आतमध्ये गेल्यानंतर याला आपण बोंबील बांधलेले आहे हे तारला. ही तार ज्यावेळेस खेकड आतमध्ये ओढील तर हा काटा पडेल आणि खेकड आतमध्येच राहील. हे बघा बघा अशा प्रकारे हल्ले हल्ले लगेच ते आतमध्ये बंद होऊन जाईल.
तर चला मित्रांनो, बघा आपल्या ज्या ठिकाणी चिंभोरी खेकडी पकडायला जुगाड ठेवायचे त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. तर हे बघा, ह्या डवऱ्यामध्ये इथं पाणी जे उडते त्या ठिकाणी आता आपण हा आपला जुगाड ठेवणार आहे. आता पाहूया आपल्या जुगाडामध्ये खेकड जाते का. आपण हा नवीन जुगाड तयार केलेला आहे, तर त्या वासानं बरं खेकड जाते का. तर आपण या ठिकाणी ना, हे बघा, आता इथं हा जुगाड आपण या पाण्यामध्ये ठेवणार आहेत. आणि त्याचा आपण काटा लावून घेऊया आणि मग आपण हे ठेवणार आहेत. हे बघा मित्रांनो, आता आपण हा काटा लावलेला आहे. हे बघा, हा काटा असा प्रकारे लावला आहे आणि आता आपण त्याला आतमध्ये, हे बघा, त्या फडक्यामध्ये आपण बोंबील बांधलेले खेकडीला खायला. तर चला आता आपण हे बघा, हा आपला जुगाड आपण या पाण्यामध्ये ठेवूया. पाहूयात मित्रांनो. हे बघा, आता आपण या पाण्यामध्ये ठेवलेले. आपण थोड्या वेळाने नंतर येऊन बघूया बरं खेकडे आपल्या याच्यामध्ये जातात का.
तर मित्रांनो, इथं काय खेकडं आपल्याला आलेले दिसत नाही, इथं काय खेकडी लागते नाही. तर आपण आहे ना आता दुसरीकडे नेणार आहे आता. आणि हा धागा बांधून मग आपण खोल पाण्यामध्ये सोडून पाहू. तर आपल्या याच्यामध्ये खेकडे जातात का? चला. तर मित्रांनो, बराच वेळ झाला आपण या डवऱ्यामध्ये आपण आपला जुगाड टाकलेले. तर आता आपण तो काढणार आहे, पाहू बरं त्याच्यामध्ये खेकडे गेले की नाही. तर आता आपल्याला बघा, त्याच्यामध्ये आपण टाकलेले, तर आपल्याला काडी पाहिजे ते काढण्यासाठी ना, आपल्याला हे काढायसाठी काडी पाहिजे, कारण आपला हात तिथं पुरत नाही ना, त्याच्यामुळं काडी पाहिजे आपल्याला. बराच वेळ झाला मित्रांनो, आपण टाकलाय जुगाड, वाटत नाही गेले असेल म्हणून, कारण इथं वाटत नाहीत खेकडे असतील म्हणून. पण पाहू आपण काढून, कारण आपले काढायच लागणार आहे आता आपला जुगाड. आता इथून काढून आपण दुसरीकडं टाकणार आहेत. बंद झालाय वाटते मित्रांनो बरं का, आपला जुगाड बंद झालाय वाटतंय. पाहू आता काढून, निघत का नाही, निघत का नाही. अरे वर ये, वर ये. झाकण तर बंद झालंय मित्रांनो. झाकण तर बंद झालंय, आहे का नाही काय माहिती, बघू आपण याच्यामध्ये. हो बरं मित्र, हाय हाय मित्रांनो, आवाज येत आहे, खड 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 आवाज येत आहे. पाहू, चिंबोरीच आहे का, का दुसरा काय गेलाय?
हाय चिंबोरी, चिंबोरी, चिंबोरी. बघा मित्रांनो, एक नंबर आपला जुगाड सक्सेस झाला. हे बघा, हाय पण बारीक आहे, काय एवढी मोठी चिंबोरी नाही, लहानच आहे. तरी पण बघा आपला जुगाड एकदम सक्सेस झाला मित्रांनो. एक नंबर आपल्या जुगाडामध्ये चिंबोरी गेली आहे बघा. पाहू आपण खाली काढून तिला. बारीकच आहे पण हाय चिंबोरी. बघा मित्रांनो, बारीक का होईना पण आपल्या जुगाडामध्ये चिंबोरी गेले बघा. आपल्याला शेतावरती तर बरणी भेटलेले, त्या बरणीमध्येच आता आपण काढून घेऊया बरं. चला मित्रांनो, आपला जुगाड सक्सेस झाला. आपण आहे ना ज्या ठिकाणी जास्त खेकडे असतील मोठे मोठ्या डोहामध्ये, त्या ठिकाणी टाकल्यानंतर आहे ना नक्कीच आपल्याला भरपूर खेकडे भेटतील. हे बघा मित्रांनो, आपल्या जुगाडामध्ये भेटले आपल्याला ही खेकड. बघा मित्रांनो, कसं जुगाड आहे, हा लबर लावलेला आहे आपण ताण देण्यासाठी, म्हणजे हा झाकण पूर्ण पॅक होते. आणि बघा ही जे आपण लोखंडाची जी तार लावलेली आहे, ही जर सटकली का लगेच हे झाकण आपलं पूर्ण बंद होतं आहे. तर ही तार आपण आतमध्ये ते बघा, ते आतमध्ये बीळ पाडून हे बघा आपण तिथं आतमध्ये खेकड्यांना खायला घातलेले बघा. तर ते धागा ओढल्यानंतर ही तार जी ओढली की मग हा पूर्ण आपला हे बंद होते. असा आपला जुगाड आहे.